तिसरा रविवार बायकोसोबत शॉपिंगसाठी ठरलेलाच असतो.
ठरणारच, कारण इथे ड्रायफ्रुट्स, स्टील आणि क्रॉकरीवर वीस टक्के सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road, Satana आणि नामपूर रोड, सटाणा.
I News.
Dhule Lok Sabha मतदारसंघातील लोकसभा निवडणुकीतील भाजपा महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांना बागलाण तालुक्यातील आजी माजी सरपंच उपसरपंचांनी जाहीर पाठिंबा देऊन एक लाखांहून अधिक मतांची आघाडी देण्याचा निर्णय घेतला आहे. सटाणा येथील रामजी मंगल कार्यालयात बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांच्या अध्यक्षतेखाली तालुक्यातील आजी माजी सरपंच उपसरपंचांची महत्त्वपूर्ण बैठक झाली. या बैठकीला आमदार दिलीप बोरसे यांनी मार्गदर्शन केले. यावेळी ते म्हणाले, ग्रामीण भाग देशाचा कणा आहे. देशाला खंबीर नेतृत्व राहिले तरच ग्रामीण भागाचा विकास होऊन मूलभूत सोयी सुविधा प्राप्त होतात. पंतप्रधान नरेंद्र मोदी हेच आज देशाचे खंबीर नेतृत्व असल्याने आपल्या तालुक्याचा विकास करून घेण्यासाठी त्यांच्या पाठीशी उभे राहिले पाहिजे. त्यासाठी आपले उमेदवार खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांना आपल्या गावातून जास्तीत जास्त मतदान करून घेतले पाहिजे, असे आवाहन आमदार बोरसे यांनी यावेळी केले. बागलाण तालुका सरपंच परिषदेच्या आजी माजी सरपंच व पदाधिकाऱ्यांनी यावेळी मनोगत व्यक्त केले. यात लोकसभेची निवडणूक ही दिल्लीची असल्याने खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांना गल्लीतून भरघोस मतदान देऊन त्यांना तिसऱ्यांदा दिल्लीला पाठवले जाईल असा एकमुखी निर्णय घेऊन एक लाखाहून अधिकची आघाडी देण्याचा निर्णय यावेळी आजी माजी सरपंचांसह बागलाण सरपंच परिषदेच्या पदाधिकाऱ्यांनी घेतला.
वीस येणाऱ्या वीस तारखेला होऊ घातलेल्या धुळे लोकसभा धुळे लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसंदर्भात बागलाणचे आमदार मान्य दिलीप साहेब बोरसे यांच्या अध्यक्षतेखाली बागलाण तालुक्यातील सर्व सरपंच, उपसरपंच यांची आज संयुक्तिक बैठक घेण्यात आली व धुळे लोकसभेचे उमेदवार डॉक्टर सुभाष बाबा भामरे यांना एकमताने सर्व उपसरपंच यांनी गावाच्या माध्यमातून पाठिंबा जाहीर करून डॉक्टर बा सुभाष बाबा भामरे यांना मोठं मताधिक्य देण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला व सर्व सरपंच, उपसरपंच यांच्या माध्यमातून ग्रामीण भागातून जास्तीत जास्त मतदान सुभाषबाबा यांना करण्यात येईल अशी सरपंच परिषदेच्या वतीने या बैठकीत ठराव होऊन आज निर्णय झालेला आहे आणि मोठ्या मताधिक्याने स- सुभाषबाबा यांना मतदान करण्यात येईल.
येत्या वीस तारखेला होऊ घातलेल्या धुळे लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीला सामोरे जात असताना आज अखिल भारतीय सरपंच परिषदेची मीटिंग झाली. सर्व सरपंच परिषदेचे पदाधिकारी व तालुक्यातील सर्व सरपंच, उपसरपंच पोटतिडकीने हजर होते. या सर्व निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोदी साहेबांना पुन्हा आपल्याला एकदा पंतप्रधान बनवायचं आहे. त्या अनुषंगाने आपण सर्व पदाधिकाऱ्यांनी सुभाष भामरे यांना प्रचंड बहुमताने विजयी करायचा आहे असा संकल्प इथं घेतला. अखिल भारतीय सरपंच परिषद बागलाणच्या वतीने भामरे साहेबांना संपूर्ण पाठिंबा जाहीर करण्यात आलेला आहे.
आम्ही सर्वांनी एकमताने निर्णय घेतला, ही निवडणूक गल्लीची नसून दिल्लीची आहे आणि दिल्लीत मोदीशिवाय पर्याय नाही असा आम्ही सरपंच सर्व सरपंचांनी निर्णय घेऊन आज भारतीय जनता पार्टीचे उमेदवार हे सुभाष बाबा सक्षम आहेत, त्यांना जाहीर पाठिंबा देण्याचे आम्ही ठरवले आणि ते आम्ही गावोगावी घरोघरी जाऊन कमळाला गावोगावी घरोघरी जाऊन कमळाला एक एका मताने मतदान करू असं आवाहन करत आहे.
I News.